श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा पूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
सकाळी उठल्यावर महत्त्वाचं माझं एकच काम असतं, ते म्हणजे स्वतःसाठी एक घंटा मी देत असते आणि एक तासापर्यंत मी वर्कआउट, एक्सरसाइज मला जितकं जमेल तितकं मी करत असते, कारण की हे खूप गरजेचं आहे डिलिव्हरीनंतर. आणि जसं आपली चाळीशीजवळ येऊ लागते तसे आपल्या शरीरामध्ये भरपूर काही प्रॉब्लेम उद्भवत असतात आणि आपल्याला हळूहळू ते जाणवत देखील असतात. म्हणून स्वतःसाठी तरी अर्धा तास तरी नक्की द्यावा. आणि मी ग्रीन टी घेऊन ही वर्कआउट पूर्ण करत असते. त्यानंतर मग मी घराच्या कामांना लागते. सकाळी वर्कआउट झाल्यावर मग मी घराची साफसफाई करून घेतली, अंगण देखील साफ करून घेतलं, पाणी शिंपडून घेतलं. व्यवस्थित साफसफाई केली की कसं लक्ष्मी माता पण प्रसन्न असते आणि घरात साफसफाई असली की आनंदाचं वातावरण निर्माण होतं. हे झाल्यावर मग मी आंघोळ करून घेतली आणि देवांना नमस्कार करून मग आपल्या रोजच्या रुटीनला लागले. आता सकाळी नाश्त्याचं खूप टेन्शन असतं, रोज सकाळी काय नाश्ता बनवावा म्हणून. तर मी लाडू बनवून ठेवले होते, तेच लाडू माझ्या साहेबांना देखील दिले. आणि चहा आमच्या घरात कोणी घेत नाही, तर कॉफी बनवली आणि कॉफीमध्ये एक कप मुलीला, एक मुलाला आणि एक साहेबांना असे ती तीन कप कॉफी मी तयार केली, कारण की मी तर चहा वगैरे कॉफी कॉफी वगैरे काही घेत नाही. तोपर्यंत साहेबांचा लाडू पण खाल्ला गेला आणि मग त्यांच्या हातात हा कप थांबवला. आणि नंतर मी माझ्या कामाला लागले, कारण की सकाळी खूप घाईघाई असते आणि स्वयंपाक काय करायचा. आता तुम्ही म्हणणार ही कढई, ही कढईचं पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. माझ्या सासूबाईंच्या हाताची ही कढई म्हणजेच दोन हजार प पाचमधली, तेव्हा चुलीचा वापर मी करत होते आणि त्या टायमाची ही कढई मी का बदलत नाही, कारण की माझ्या सासूबाईंच्या आठवणी माझ्यासोबत राहावे म्हणून मी हीच कढई वापरत असते. आता भरपूर काही भांडे आहेत घरात, पण मला ही टाकावीशी वाटत नाही. आणि कांद्याचा पातचा मी आज बेत केला की रात्रीच सगळी कांद्याची पात वगैरे साफ करून कापून वगैरे ठेवली, कारण की सकाळी भरपूर काही घाई असते आणि त्याच्यात थोडीशी मुंगाची डाळ घालावी म्हणून कांद्याची पात मी वाफेला ठेवली आणि तोपर्यंत मी मग दुसरी तयारी करून घेतली. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची, थोडीशी हळद मीठ टाकून तिला वाफेत होऊ द्यायची आणि आपली पुढची तयारी मग करायची. तर मी पुढच्या तयारीला लागले, हिला झाकण ठेवून अशीच ठेवली आणि नंतर थोडीशी शेंगदाणे, चटणी, लसूण असं मिक्स करून मी ते वाटणं वाटून घेतलं आणि तयार करून घेतले भाजीसाठी. तर नंतर मग तोपर्यंत पोळींसाठी पीठ देखील मळून घेतलं, त्याला पाच दहा मिनटं तसंच झाकून ठेवलं. छानपैकी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, कारण की खूप घाई असते सकाळी सकाळी. नंतर मग मी भाजीला फोडणी द्यायला घेतलं, वाफलेली पात काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये पाणी टाक तेल टाकून भाजीला फोडणी द्यायला सुरुवात केली. डाळ पण खूप छानपैकी वाफली गेलेली होती आणि त्याच्यामध्येच माझी चिमणी म्हणू लागली की मम्मी मला कांद्याची पात नको, मला नाही आवडत ती. तर मग मी म्हटलं आता हिला वेगळं काय करायचं, तर मग मी काय केलं, या मसाल्यातनंच ती म्हटली की मम्मी थोडासा मसाला मला याच्यातनंच काढून दे, आणि मी त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेतलं आणि नंतर मग तिला थोडासा टिफिनला देण्यासाठी तो मसाला मी वेगळा काढला, म्हणजेच आता ती टिफिनला तेच घेऊन जाईल. आणि नंतर ही वाफलेली डाळ मी त्याच्यात टाकली, कांद्याची पात, आणि त्याला पाच दहा मिनटं चांगलं एकजीव केलं आणि त्याच्यानंतर ते एक तिला चांगली होऊ दिली, परतत राहायची आणि व्यवस्थित होऊ दिली. तुम्हाला मी अजून एक गंमत सांगते. आता मी तुम्हाला मध्येच सांगितलं की सासूबाईंच्या आठवणी म्हणून, कारण की माझं लग्न झालं दोन हजार पाचला आणि सहाला माझ्या सासूबाई गेल्या आणि त्यांनी भरपूर मला काही तेव्हा खूप परिस्थिती नाजूक होती म्हणून त्यांच्या हाताच्या ज्या वस्तू माझ्या घरामध्ये आहे त्या मी अजून पण जपून ठेवलेल्या आहे आणि त्या मला यूज करायला आवडतात, कारण की त्यांची आठवण माझ्यासोबत आहे आणि सासूबाईंचा आशीर्वाद आहे असं म्हणून म्हणून मी ह्या वस्तू वापरत असते. त्यानंतर पोळ्या करायला घेतल्या. छोटीशी पोळी ही गाई मा गाईसाठी बनवली, म्हणजेच दारासमोर रोज गाय येत असते आणि तिच्यासाठी पहिली पोळी मी बनवत असते. पोळ्या मी मोठ्या मोठ्याच बनवते, पण गाईची छोटीशी पोळी बनवली आणि नंतर मग मी सगळ्या पोळ्या करायला घेतल्या. अशा मोठ्या मोठ्या पोळ्या लाटून घेतल्या व्यवस्थित आणि पटपट सेकून घेतल्या. तेवढ्यातच मग माऊ म्हणते, माझी चिमणी म्हणते की मम्मी लवकर आपट, मला जायला वेळ होतोय. तर म्हटलं चल जाऊ दे आता, पटापट आवरायचं होतं म्हणून पटपट सगळ्या पोळ्या शेकून घेतल्या आणि नंतर मग टिफिन भरायला घेतला. टिफिन आता हा मिस्टरांचा आणि मुलीचा. मुलगा तर माझा दुपारी येतोच घरी जेवायला. अशी माझी रोजची ही रुटीन असते. तर आता टिफिनला पण व्यवस्थित सलाड वगैरे सगळं द्यावं लागतं, तर म्हणून मी ती पण तयारी करून घेतली आणि टिफिन व्यवस्थित भरून घेतला. ही तर तयारी झाली सगळी.
जो तो ज्याच्या त्याच्या कामाला गेलं. म्हटलं आता चला स्वतःसाठी थोडासा वेळ काढूया. कामं तर काय दिवसभर होत राहतील. तर मी हा एक पॅक घेऊन बसले. आता तुम्ही समजणार हा पॅक काय आहे, तर ही माझी एनर्जी ड्रिंक आहे. ही एनर्जी ड्रिंक अशी आहे की मी दिवसभर एवढे कामं करत असते पण मला थकवा येत नाही, सास देखील माझी फुलत नाही. अगोदर मला भरपूर काही प्रॉब्लेम होत होते, तेव्हा मी हे माझं वेट लॉससाठी मी चालू केलेलं होतं आणि अगोदर माझं भरपूर काही वजन होतं. तुम्ही साईडला हा फोटो बघू शकतात. आणि त्याही चालू केल्यानंतर मी माझं भरपूर चौदा तर पंधरा किलो वजन मी कमी केलेलं आहे. दिवसभरामधून अधूनमधून दोन वेळेस मी घेत असते, चहा वगैरे काही घेत नाही. सकाळी एक्सरसाइजच्या टायमाला ही ग्रीन टी घेते, वाटलंच तर आता थंडी आहे म्हणून दुपारी पण घेऊन घेते आणि संध्याकाळी एक वेळेस, असं तीन वेळा मी ही ग्रीन टी घेत असते. तर हिची मला भरपूर मदत होत असते.
आतापर्यंत तुम्ही सकाळचे माझे सगळे कामं बघितले आहेत की किती कामं असतात घरामध्ये आणि भरपूर वेळ या घरच्या कामांमध्ये जात असतो. मी बाहेर देखील जाते, पण सध्या मुलगा माझा जातोय म्हणून मी घरीच आहे. त्याला सुट्ट्या असल्यामुळं तो त्याच्या पप्पाच्या कामाच्या मदतीला जातो, नाहीतर त्यांच्यासोबत मीच असते. आणि अजून भरपूर काही कामं बाकी आहेत. हे बघा, हे इतके सारे भांडे निघालेले आहे, भांडे साफ करायचे आहे, किचन वटा साफ करायचा आहे, घर घराचे भरपूर किरकोळ काही कामं असतात, ते कामं अजून बाकी आहेत. आणि कपडे देखील इतके सारे निघालेले आहेत, तर ते कपडे पण धुवायचे आहेत.
अशी माझी मॉर्निंगपासून दिवसभराची दिवसभर माझे हे कामं असतात. सकाळी दहा वाजेपर्यंत मी सगळे कामं कंप्लीट करत असते आणि दहा वाजेपासून माझ्या साहेबांसोबत मी त्यांच्यासोबत जात असते. तर तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बाय. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.